अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो नमस्कार. जे लोक आपल्या घरात स्वर्गीय आई वडिलांचे फोटो लावतात त्यांनी लक्ष देऊन ऐका. भक्त हो, आज आपण अशा एका विषयावरती बोलणार आहोत ज्याला अनेक लोक हलक्यात घेतात, पण प्रत्यक्षामध्ये तो आपल्या संपूर्ण जीवनाच्या ऊर्जेला, आपल्या सुखदुःखाला आणि अगदी पुढील पिढ्यांना देखील प्रभावित करणारा आहे. आणि तो म्हणजे घरामध्ये स्वर्गीय आईवडिलांचे किंवा इतर स्वर्गीय व्यक्तींचे फोटो लावणे योग्य आहे की अयोग्य? बघा, आपण सर्वांनी अनेक लोकांच्या घरांमध्ये पाहिले असेलच की जेव्हा आपल्या आईवडिलांचे किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याचे या जगातून निधन होतं तेव्हा त्यांच्या आठवणी जपण्यासाठी आपण त्यांच्या फोटोंना मोठ्या आदराने घराच्या भिंतींवर लावतो. कोणी हॉलमध्ये लावतं, कोणी पूजा घरात, तर कोणी आपल्या खोलीमध्ये देखील लावतं. कुठे माळ घातलेली असते, कुठे फुले ठेवलेली असतात, कुठे अगरबत्ती लावलेली असते. पण कधी तुम्ही विचार केला आहे का की अशा फोटोंना लावण्याची योग्य जागा, योग्य दिशा आणि योग्य पद्धत काय असते? थोडा वेळ थांबून विचार करा. कधी तुम्ही घराच्या भिंतीवर टांगलेल्या त्या फोटोला नीट पाहिले आहे का? त्यांच्या डोळ्यात डोकावून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे का की ते तुम्हाला काय सांगू इच्छित आहेत? कदाचित नाही, कारण आपल्यातील बहुतेक जण फक्त या विचाराने फोटो लावत असतात की हे आपले होते, त्यांची आठवण राहावी म्हणून फोटो लावूया. पण आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर हे साधं काम नाही. शास्त्र म्हणतात पितृदेवो भव, म्हणजे पितरांचा दर्जा देवतांपेक्षा श्रेष्ठ आहे. आई वडील आणि पूर्वज हे फक्त आपले जन्मदाते नाहीत, तर संपूर्ण वंश परंपरेचे पायाभरणे आहेत. आपल्याला मिळालेली ऊर्जा, संस्कार हे सर्व पितरांची देणं आहे. त्यामुळे त्यांच्या फोटोंना जेव्हा आपण घरामध्ये ठेवतो तेव्हा तो फक्त स्मृतिचिन्ह राहत नाही, तर तो घराच्या संपूर्ण ऊर्जा चक्रावर परिणाम करू लागतो. आई वडिलांचे किंवा स्वर्गीय व्यक्तींचे फोटो घरात लावावेत का? तर याचे सरळ उत्तर आहे होय, आपण लावू शकतो, कारण ते आपल्याला प्रेम आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. पण फक्त फोटो लावल्याने पितृ प्रसन्न होत नाही. योग्य दिशा, योग्य जागा आणि योग्य भावना या खूप महत्त्वाच्या आहेत. वास्तुशास्त्र आणि धर्मग्रंथ सांगतात की पितरांचा फोटो हा नेहमी दक्षिण दिशेकडे लावावा, कारण दक्षिण दिशा ही यमदिशा मानली जाते आणि आत्म्याचा प्रवास पितृलोकाकडे याच दिशेने होतो. दक्षिण दिशेला फोटो लावल्यास किंवा फोटो ठेवल्यास ऊर्जा योग्य रीतीने प्रवाहित होते आणि घरामध्ये शांती राहते.
पण पूजा घरात फोटो कधीही ठेवू नये, कारण देवता आणि पितरांची ऊर्जा ही वेगवेगळी असते आणि एकत्र ठेवल्यास ऊर्जा संघर्ष निर्माण होतो. तसेच पितरांचा फोटो हा बेडरूममध्ये देखील ठेवू नये, हे अयोग्य मानलं जातं, कारण ही जागा विश्रांतीची आहे आणि पितरांची गंभीर ऊर्जा मनावर भार टाकते. मुलांच्या खोलीमध्ये फोटो ठेवणे देखील योग्य नाही, कारण मुलांचे मन कोवळे असते आणि गंभीर ऊर्जा त्यांच्या मानसिक विकासावर परिणाम करू शकते. स्वयंपाकघरामध्ये फोटो ठेवणे देखील अशुभ मानले जाते. तर आता फोटो कसा असावा? तर फोटो हा गंभीर आणि शांत भाव असलेला असावा, स्वच्छ असावा, धूळ नसलेला असावा, जास्त सजावट नसावी, माळ वाळल्यावर बदलावी आणि तुटलेली फ्रेम किंवा धूसर फोटो असल्यास तो त्वरित बदलावा, कारण प्रत्येक फोटो एक ऊर्जा निर्माण करतो. धूळ, तुटणं, दुर्लक्ष हे सर्व पितरांचा अनादर मानलं जातं आणि यामुळे घरामध्ये बेचैनी, वाद, आर्थिक अडचणी आणि आरोग्याचे प्रश्न देखील निर्माण होऊ शकतात. दररोज पूजा करावी का? तर हो, वेळ असेल तर दिवा किंवा अगरबत्ती लावून मनोमनी प्रार्थना करावी. हे पितृदेवा, जिथे कुठे असाल तिथे आनंदी राहा आणि आमच्या सर्वांवर कृपा करा. दररोज शक्य नसल्यास अमावस्येला नक्की पूजा करावी, हे खूप महत्त्वाचं आहे. जास्त फोटो ठेवणे टाळावे, कारण जास्त फोटो ऊर्जा अडथळा निर्माण करतात. फक्त आई-वडील किंवा आजी आजोबा इतके पुरेसे असतात. शेवटी फोटो म्हणजे कागदाचा तुकडा नाही, तो तुमच्या पितरांच्या ऊर्जेचा आणि आशीर्वादाचा माध्यम असतो. दक्षिण दिशेला फोटो ठेवा, स्वच्छ आणि नीट ठेवा आणि श्रद्धा आणि प्रेमाने त्यांची आठवण ठेवा. पितृ प्रसन्न असतील तर घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य, शांती आणि प्रगती सर्व काही वाढू शकतं. ओम पितृदेवाय नमः. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.